मधून भाजपच्या बैठकीत कार्यकर्त्यांचा राडा बघायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचे हे पडसाद असल्याचं देखील बोललं जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. नांदेडमधली ही बातमी आहे. नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत यावेळेस कार्यकर्त्यांचा राडा बघायला मिळाला. भाजपची एक बैठक होती. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचे पडसाद उमटल्याचं देखील बोललं जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये यावेळेस शाब्दिक चकमक देखील झाली आहे. आगामी विधानसभेसाठी आता भाजपकडून कंबर कसली जात असतानाच नांदेडमध्ये भाजपची बैठक सुरू होती. भाजप कार्यकर्ते यावेळेस एकत्र आले होते आणि याच वेळेस कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचेच हे पडसाद असल्याचंही बोललं जात आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक देखील झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी योगेश आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. योगेश, भाजपच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा राडा झाल्याचं बघायला मिळतंय, नेमकं कारण कळलंय का?
निश्चित वर्षा, आज महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे नांदेडमध्ये भाजपाचा पराभव का झाला याची मीमांसा करण्यासाठी आलेले आहेत आणि ते शासकीय विश्रामगृहावर ते एक क्रमांकाच्या हॉलवर असताना 2 क्रमांकाच्या हॉलमध्ये या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. नांदेड दक्षिणचे जे जिल्हाध्यक्ष भाजपाचे आहेत त्यांनी भाजपाचं काम प्रामाणिकपणे केलं नाही, त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे, त्यांना विधानसभेची उमेदवारी देऊ नये असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु दक्षिणचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मी काम केलंय किंवा नाही केलंय याची जी मीमांसा आहे हे सगळं काही पक्ष ठरवणार आहे. परंतु यामागे एक मोठं राजकारण विधानसभेचं दिसतंय आणि त्यातून रोजच छोट्या मोठ्या शब्द चकमकी ज्या आहेत त्या या भाजपा कार्यकर्त्यांमध्ये होताना दिसतात. शिस्तीचा पक्ष म्हणून भाजप ओळखला जात होता, पण तिथं पूर्णपणे बेशिस्त दिसतंय आणि दररोज अशा छोट्या मोठ्या शाब्दिक चकमकी होत आहेत. आज खुद्द महसूल मंत्री त्याच विश्रामगृहामध्ये हजर असताना त्यांच्या शेजारील रूममध्ये अशा पद्धतीचा हा प्रकार घडलेला आहे. वर्षा.
अगदीच योगेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.